हे प्रभु, तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील दहाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले, त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहील, तो दीर्घायू होईल, त्याच्या हातून परमेश्वराचा मनोरथ सफल होईल. मनोरथ म्हणजेच स्वप्न, मनोरथ म्हणजे मनापासूनची इच्छा. यशया सांगतो की मसीहा म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातून परमेश्वराचा मनोरथ सफल होईल. परमेश्वराचा मनोरथ किंवा त्याची मनस्वी इच्छा काय आहे? पेत्र सांगतो, कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. वास्तव हेच आहे की मनुष्याने केलेल्या पापामुळे त्याने स्वतःवर मरण म्हणजेच नाश ओढवून घेतला आहे. परमेश्वराला मनापासून वाटते की मनुष्याचा बचाव व्हावा. परमेश्वराची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणीही मनुष्य पात्र व सक्षम नव्हता. तेव्हा त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त पुढे झाला. जगात येते वेळेस तो म्हणाला, पहा हे देवा, ग्रंथपटात माझ्याविषयी लिहून ठेवले आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी मी आलो आहे. बापाची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने मानवरूप धारण केले व दासाचे स्वरूप घेतले. साडेतेहतीस वर्ष या भूतलावर निष्पाप व निष्कलंक जीवन जगला व सुसमयी तुमच्या आमच्या पातकांबद्दल प्रायश्चित्त व्हावे म्हणून वधस्तंभावर मरण पावला. तिसऱ्या दिवशी तो मरणातून पुनरुत्थित झाला. आतापर्यंत अनेकांनी आपल्या पापांचा पश्चाताप करून ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवत आत्म्याच्या मरणापासून सुटका मिळवली आहे व ते सार्वकालिक जीवनाचे भागीदार झाले आहेत. त्यांना देवाच्या इच्छेप्रमाणे स्वर्गात प्रवेश व देवाच्या सहवासात राहण्याचे सुख प्राप्त होणार आहे. अशा प्रकारे परमेश्वराचा मनोरथ प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातून सफल झाला आहे. आपणही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने आपल्यासाठी हे सुख निश्चित करून ठेवू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.